राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे सोमवारी जिल्ह्यात जल्लोषी स्वागत करण्यात आले. सातारा जिल्ह्याच्या सीमेपासून ते दहिवडीपर्यंत त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी लोटली होती. अवघ्या जिल्ह्याभर जय होचा नारा घुमला. गोरे यांचे जिल्ह्यात आगमन होताच ठिकठिकाणी गावात कार्यकर्त्यांनी जेसीबीने फुले उधळली व क्रेनने भला मोठा पुष्पहार घालण्यात आला. महायुतीच्या मंत्रिमंडळात नामदार जयकुमार गोरेंना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यानंतर जिल्ह्यात जल्लोष करण्यात आला होता. 2 दिवसापूर्वी ग्रामविकास आणि पंचायत राज खात्याचा मंत्रिपद त्यांना जाहीर झाले. राज्यासाठी महत्त्वपूर्ण असलेले खाते नामदार जयकुमार गोरेंना मिळाल्याने जिल्ह्यात सर्वत्र दिवाळी साजरी केली जात आहे. सोमवारी शिरवळपासून दहिवडीपर्यंत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सोमवारी सकाळी पुण्यातून नामदार गोरेंचे प्रस्थान सातारा जिल्ह्याच्या दिशेने झाले. पुण्यापासून दहिवडीपर्यंत नामदार गोरे येणार असलेल्या मार्गावर हजारो संख्येने कार्यकर्ते त्यांच्या आगमनाची वाट पाहत होते. काल 23 डिसेंबर रोजी दहिवडी येथील नामदार जयकुमार गोरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आज 24 डिसेंबर रोजी माननीय नामदार गोरे यांनी म्हसवड शहरास भेट दिली. यावेळी म्हसवड येथील शिंगणापूर चौकात नामदार गोरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना जेसीबीच्या साह्याने भला मोठा पुष्पहार घालून स्वागत केले. त्यानंतर ST stand चौक ते पंढरपूर नाका चौकातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ही मिरवणूक मेनपेठेतून शिवाजी चौक मार्गे महावीर चौक मार्गे सिद्धनाथ मंदिरात नेण्यात आली. यावेळी नामदार गोरे यांनी ग्रामदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचे दर्शन घेतले. यावेळी मिरवणुकीदरम्यान नागरिकांनी नामदार गोरे यांचे पुष्पहार घालून अभिनंदन केले. त्यानंतर ही मिरवणूक बायपास मार्गे नगरपालिका कार्यालयासमोर उभारलेल्या स्टेजवर पोहोचल्यानंतर नामदार गोरे यांचा भव्य दिव्य असा नागरी सत्कार करण्यात आला.